नमस्कार. भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन सत्संग, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग. जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, परी साधू संत दर्शन दुर्लभ, परी साधू संत दर्शन दुर्लभ, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग. पूर्व पुण्य ज्याचे असेल सामग्री, पूर्व पुण्य ज्याचे असेल सामुग्री, त्याचे वाचेवरी येई हरिनाम, त्याचे वाचेवरी येई हरिनाम, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन सत्संग, त्याची वाट पाहे गुरुनंदन, त्याची वाट पाहे हरिनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग. साधू संत म्हणे हा करा गजर, संत म्हणे हा करा नामाचा गजर, एकच हरी नारायण, एकच हरी नारायण, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग, त्याची वाट पाही रघुनंदन, त्याची वाट पाहे हरिनंदन. भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग, भाग्यवंता घरी भजन सत्संग.